पवार हे एखादं गोचीड एखाद्या जनावराला चिकटून बसतं तसं अर्थ खात्याला गेल्या वीस वर्षापासून चिकटून बसलेले आहेत. त्यामुळं अजितदादा पवार हा सामाजिक असंवेदनशील माणूस आहे. त्यांना गावगाडा वगैरे सोशल जस्टिस याचं काही देणं घेणं नाही. हा सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्तावाला माणूस अजितदादा पवार आहे. अजितदादा पवार आम्हाला कधीच जवळचे वाटले नाहीत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही तुमच्याकडे बघून आम्ही तुम्हाला मतं दिले, तुम्हाला मुख्यमंत्री केलंय, ओबीसीला वाऱ्यावर सोडू नका.
ओबीसीचा नेता हा कधीपासून झाला? यांनी एक उपोषण केलं काही दिवसापूर्वी आणि त्या उपोषणात त्यांनी पहिलं टार्गेट केलं मराठा आरक्षणाचा लढा लढणाऱ्या जरांगे पाटलांना. त्याचं कार्य कर्तृत्व हे शून्य आहे, त्याची अवकात लोकांना त्याला दाखवलेली आहे. पण अजितदादांवर बोलल्याशिवाय आपल्याला मीडिया टी आर पी देणार नाही, म्हणून त्यांनी जे बोललाय की अजित पवार हे गोचिडासारखे चिटकून बसलेत, <clears throat> अशा बावळटाला आमच्या भाषेमध्ये झाकण झुल्या असं म्हणतात. त्याला जनतेने जे गाडी दिली असं तो म्हणतोय, हा स्वतःचीच, पैसा स्वतःचा असतो, त्यानं कुठून उभा केला, कशा काय केला ते हे त्यालाच माहीत आहे फक्त. असं आहे, त्याची बरीच काही अंडी पिल्ली आहेत. आता बोलतोय तर.